नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Yuvarajya News Live मध्ये मनपूर्वक स्वागत. आपल्याला माहितच आहे, सध्या Nanded महानगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि एकंदरीत असंख्य उमेदवार देखील इच्छुक आहेत. त्याच माध्यमातून आज आपल्यासोबत आहेत शिवाजीराव भालेराव सर. शिवाजीराव भालेराव सरांचा जर एकंदरीत राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक असे म्हणजे सगळ्या बाबतीत जर अभ्यास करायचा म्हटलं तर खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी आजपर्यंत असंख्य कामं देखील केलीत आणि गेल्या महानगरपालिकेमध्ये 2017ला त्यांनी निवडणूक देखील लढवलेली आणि कुठेतरी निसटता पराभव झाला आणि कुठेतरी थांबावं लागलं. त्यानंतर कार्यकाळ संपल्यानंतर प्रशासन आणि पुन्हा आता 2025ची महानगरपालिकेची निवडणूक लागत आहे, त्यामध्ये ते भाजपा आणि रिपाईच्या महायुतीकडून ते इच्छुक उमेदवार देखील आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार
साहेब, एकंदरीत सध्या चर्चा आहे, उद्यापासून उमेदवारी अर्ज देखील भरण्यास देखील चालू होत आहे. एकंदरीत आम्हाला पहिलाच माझा प्रश्न राजकीय असेल की आपली जी सुरुवात जी आहे, आपण सामाजिक कामं खूप चांगलं करत होतात, तर सामाजिक मधून राजकीय मध्ये कसे आलात आणि एकंदरीत आपली वाटचाल कशी होती या संदर्भात काय सांगाल?
सुरुवातीला तरोडा हा ग्रामपंचायत होती, खूप असुविधा होत्या तिथं, कुठल्या नागरी समूह अतिशय नागरी समस्या. आम्ही बेलानगरमध्ये मी राहतो, वयाच्या 14व्या वर्षी आम्ही तिथं आलो राहायला, आमचं वास्तव्य तिथं राहायला आलो होतो आम्ही. पियाच्या पाण्याच्या समस्या होत्या. तिथून बेलानगर पासून गजानन मंदिर जवळपास 3 किलोमीटर आहे. 3 किलोमीटर दुरून आम्ही पाणी आणत होतो. असं स्वतः आम्ही लहान असते वेळेस पाणी भरत असते वेळेस आमच्या खांद्याला गट्टे पडले होते. अतिशय असं चिखलवाडी असल्या चिखल होतं आमच्या एरियामध्ये. भावसर चौकामध्ये मोटरसायकल सायकली लावत होतो आणि तिथून पायाने येत होतो. तर जे आम्ही कसं ग्राउंड लेवलला आम्ही बघितले की काय हाल राहतात आमच्या इथे. अतिशय आता मी लहान असते वेळेस मी मुळापासून मला लहानपणापासून सामाजिक कामाची आवड. कितीतरी पेशंट माणसं आता आमच्या नगरमध्ये बाजूलाच एक पालीनगर म्हणून आहे, तिथं एक कंदारी नावाचे कुटुंब आहे, आमचे नातलगच आहेत. त्यांच्या एक बाळ मुलगी सर्पदंश होऊन मेली. अतिशय असे कितीतरी वाईट घटना आहेत. एक कांबळे नावाचे, चरण कांबळे नावाचे व्यक्ती अटॅक आला सर, आमच्याकडे गाड्या नव्हत्या, ऑटो येत नव्हते, काही नव्हते. अक्षरशः खांद्यावर मी टाकून भावसर चौकपर्यंत बिराट डॉक्टर साहेबांच्या हॉस्पिटलपर्यंत पेशंटला नेलं आम्ही. असे पेशंट सुद्धा दगावले. या गोष्टीची मनामध्ये एक चीड होती आणि मग एक अग्रेसिव्ह याच्यानं मी काम करत होतो. मग त्यावेळेस नंतर 2005ला वयाच्या 20-21व्या वर्षी ग्रामपंचायतीला मी उभं टाकलो.
हा.
उभं टाकलो म्हणजे मला लोकांनीच तरोड्यामधून, तरोडा मूळ गाव आणि बेलानगर हे एकच, त्यावेळेस पण प्रभाग क्रमांक एकच होता.
तरोड्यामधूनच. बर.
आता जसं प्रभाग क्रमांक एक आहे, ग्रामपंचायतीला सुद्धा प्रभाग क्रमांक एकच होता आमचा, त्याच्यातून आम्हाला उमेदवारी दिली.
वार्ड वार्ड क्रमांक एक. हम्म.
त्यावेळेस सुद्धा मी आमचे पक्षप्रमुख त्या म्हणजे निरीक्षक अमर भाऊ राजूरकर होते, त्यांनी उमेदवारी दिली, मी पॅनलमधून निवडून आलो आणि त्या काळापासून मी कामाला सुरुवात केली सर.
हम्म.
आणि तेव्हापासून माझा राजकीय वारसा सुरू झाला काम करण्याचे. ना आम्हाला आमचे वडील आजोबा कोणी राजकारणात होते, माझ्या कामा बघून मला नेत्यांनी पण आणि पब्लिकनं सुद्धा.
म्हणजे त्या तुम्ही सुरुवातीपासून रिपाईचेच कार्यकर्ते होता आणि रिपाई.
नाही, सुरुवात म्हणजे काँग्रेसमधून झाली माझी.
बर. बर. काँग्रेस.
कारण का अशोकराव साहेबांचं नेतृत्व लहानपणापासून साहेबाचं खूप डॅशिंग कामं आणि हे बघून हे होतं, त्यांच्याबद्दल अट्रॅक्शन होतं साहेबांबद्दल, ते त्या कामं करण्याची शैली वगैरे ते बघून हे केलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग रिपाईमध्ये जाण्याचं कारण असं की काही कालांतरानंतर मी जेव्हा निवडून आलो 2005ला
बर. ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले.
हा सदस्य म्हणून निवडून आलो. मग त्यानंतर 8-9 मध्ये महापालिका झाली.
हो.
10ला पहिल्यांदा
बारामध्ये.
नाही, 10ला पोट म्हणजे आमचं निवडणुका लागल्या, समाविष्ट भाग घेतला, दोन्ही तरोड्याच्या निवडणुका लागल्या.
हम्म. हम्म.
त्यावेळेस आम्ही जे ग्रामपंचायत सदस्य होतो प्रभाग क्रमांक 1 मधून एसी मधून उमेदवार नाही, हो एसी मधूनच उमेदवारी मागितली होती सर.
हम्म.
त्यावेळेस 11 जणांनी उमेदवारी मागितली, त्यापैकी 10 जण माझ्या पाठीशी होते
हम्म.
आणि 10 जणांना डावलून त्यावेळेस एका एक्स व्यक्तींना तिकीट दिलं. मग तेव्हापासून नाराजी झाली,
हम्म.
मग मी थोडस दूर झालो.
हम्म.
मग दुरून मग नंतर मी आठवले साहेबांच्या पक्षामध्ये गेलो.
बर.
आठवले साहेबांकडे त्यांचे साहेबाचे तर पूर्ण महाराष्ट्रभरात देशामध्ये सुद्धा त्यांचे फॅन आहेत, कारण का ते व्यक्ती म्हणजे एक डॅशिंग नेतृत्व आणि काम करणाऱ्या माणसाला आठवले साहेबांनी न्याय दिला.
हो. बरं आहे ते खरंच. खरंच. बरोबर.
एवढंच नाही, 2012ला ओपन महिलामधून माझ्या पत्नीला त्यांनी उमेदवारी दिली. त्यावेळेस स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते भाजपाकडून आणि उद्धव साहेबांना स्वर्गीय बाळासाहेब पण त्यावेळेस जिवंत होते. महायुतीचं मला उमेदवारी आठवले साहेबांनी दिली. त्यावेळेस फार असं निसटता पराभव, 3013 वोट त्यावेळेस मला ओपन मधून पडले सर. आणि त्यावेळेस हा ओपन मधून उमेदवारी दिली.
म्हणजे ओपनच्या जागेवर तुम्ही होता आणि बर बर.
लोक कसं भेडवतात, हे पक्ष असे अमुक जातीवादी, काही कुठला जातीवाद वगैरे नाही.
बर.
ओपन मधून सुद्धा मला महायुतीने उमेदवारी दिली होती आणि त्या विश्वासात पात्र तसे मतदान पण मी घेतलं.
हा हा. बर.
पण त्यावेळेस साहेबांच्या ताकदीसमोर आम्ही टिकलो नाही आणि आज
त्यावेळी चव्हाण साहेब तुमच्या बाजूने होते का?
काँग्रेसच्या विरोधामध्ये होतो ना आम्ही.
हा, बरं बरं.
आता साहेब इकडे आल्यामुळे आम्हाला ताकद खूप, हातीचं बळ मिळालं.
बरं, नक्कीच सर, तुम्हाला अनुभव देखील आहे. तुम्ही त्या निवडणुकीमध्ये आपण निसटता पराभव झाला होता.
येस येस.
एकंदरीत आपण पाहतो की निवडणुका ह्या सोप्या राहिल्या नाहीत. मग ह्या पराभवातून आपण काय शिकलात, म्हणजे काय आता भविष्यात काय असेल सुधारणा?
मी पराभवातून एक शिकलं,
बरं.
निवडून आल्यावर जेवढे काम करतायत, न येता पण मी त्याच्या दुप्पट कामं केले.
अरे वा.
लोकांच्या समस्या पूर्ण आजही पिण्याच्या पाण्याच्या असो कुठल्या असो, टोटली आम्ही काम करतो लोकांना. सर मला काय म्हणायचं आहे, माझ्या घराला मी गेटला कुलूप नाही, 24 घंटे माझं घर खुलं राहते. कोणी माझ्याकडे अर्ध्या रात्री मला उठून कामं करून घेतात लोक आणि मी त्या काम करतो आणि मला आवड वाटते सर, मला कोणी काम सांगलं मी त्याचं काम आवर्जून करतो. मला खरोखर आवड आहे कामाची.
मग तुम्ही त्याच प्रभागामध्ये राहता सर?
मी प्रॉपरच आहे, तिथंच लहानाचा मोठा झालो, 13-14 वर्षाचा होतो तर.
तुम्ही आता बोलताना सांगितलात की मला अर्ध्या रात्री जरी माझ्या घराची कडी कडी वाजून मला उठून येतात आणि काम करून घेतात, हे हक्काचा माणूस आहे.
येस येस आहे. येस
परंतु सर, राजकारण कुठेतरी बदललंय.
आहे ना.
अनेक ठिकाणी आपण पाहिलं की बऱ्याच वेळेस आयात उमेदवार येतात, रातोरात येतात, रातोरात तिकीट फायनल होतंय आणि रातोरात निवडून देखील जातात.
आहे.
या परिस्थितीकडे आपण कसं पाहता, काय सांगाल?
आता आयात उमेदवार माझ्या आता यावेळेस SC महिला आहे, माझ्या पत्नीला सारिका भालेरावला मी उभं करत आहे.
बर.
आता माझ्या पत्नीच्या विरोधामध्ये आता पूर्वी आता युती होईल ना होईल ते भाग वेगळा, पण आता जे प्रतिस्पर्धी जे आणलेत, आयात आणलेत, ह्यासाठी आणले की धंदाकडे आणले त्यांचं मला काय म्हणायचं, आता जे उमेदवार आहे जनतेनं बघाव की शिवाजी भालेराव हा चेहरा आणि समोर उभं टाकलेले, यायचं एक काम दाखव, मी उभं पण टाकणार नाही.
बर. पैसे वाटत. अरे वा, काय ओपन ऑन कॅमेरा सर सांगतात की त्यांचे काम दाखवा मी उमेदवार.
माझ्या विरोधामधलं का येस काम दाखवायचं, मी उभं सुद्धा टाकणार नाही.
हा,
कोणासाठी काय केलं? अहो साहेब, हे कधी कोणाच्या मोतीला आलेत की काय, कोणाला रक्त दिलेत का रक्तदान दिलेत की काय केलेत?
बरोबर
उगं मॉडेलिंग करत काही चालू आहे. आज पुऱ्या तरोडा Nanded मध्ये, Nanded एकीकडे, तरोडा प्रभाग क्रमांक 1 एकीकडे, एवढा सुळसुळाट झाला इथं नेत्याचा.
बरोबर.
काय चालू आहे मॉडेलिंग, काय करायलेत? जनता वाट बघायली कधी होईल.
कधी होईल?
आता एवढं फक्त ते ना पैसा बघून उमेदवारी, अफाट पैसा, तिकिटासाठी पैसे.
बरं, सध्या Nanded चा निकाल लागलाय आणि आमच्या बऱ्याच ठिकाणी, म्हणजे याचं उदाहरण घेतो मी, ज्यांना पैसा नाही उमेदवारी कॅन्सल केली होती त्यांनी भरघोस मतांनी निवडून आले, त्यांच्यासोबत नगराध्यक्ष देखील, नगरसेवक देखील 17-17 निवडून आले.
येस येस येस.
या परिस्थितीकडे कसं पाहता आपण?
त्यामुळेच मी हे सांगतो की याच्यातून एक समज सगळ्याला लक्षात आलं ना, राजकीय नेत्यांना पण, की पैसा चालत नाही. म्हणून माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला गेल्या वेळेस भाजपकडून मला उमेदवारी मिळाली होती, 3200 मतं पडले होते. यावेळेस सुद्धा मला उमेदवारी 100% निश्चित मला मिळणार आहे, माझ्या पत्नीला मिळणार आहे. आणि पैसा नथिंग आहे, लोकांना माहित आहे.
बरोबर.
हे काय कुठलं घामा कष्टाचा, अहो काळीच लागतंय, घामा कष्टाचा पैसा हे हरामच्या कमाईवालेच लोक यायले. तर कोणता मेहनत केलेला माणूस आला याच्यामध्ये?
नक्कीच.
आता मला दाखवा, जे मागणी करायले कार्यकर्ता नावाचं काय कार्य आहे का त्यांचं? शेजाऱ्याला कधी आता जे उभं टाकत आहेत, आयात आहेत, आता राहतात सांगवीला म्हणे, काय कुठं राहतात आता ते लोक आहे ना, कधी एक तरुणातल्या एक माणसाचं त्यांनी काम केलेलं दाखव, सिंगल माणूस.
नक्कीच सर, ठाम बोलतात.
येस.
सर, एकंदरीत आपण आजपर्यंत जे कामं केलं त्या कामाचा आढावा काय सांगा, म्हणजे आजपर्यंत आपल्याला कोणकोणती कामं करता आली, एकंदरीत थोडक्यामध्ये काय सांगाल?
थोडक्यात सांगायचं सर, मी सर्व जाती धर्माच्या लोकांना सर्वांना सोबत घेऊन मला गुलाल लागला तरोडा मूळ गावातून.
बर. बर.
पहिल्यांदा जेव्हा निवडून आलो मी, आमचे उत्तमराव काका सरपंच त्यांच्या विरोधात पॅनलमध्ये होतो, पण एक अतिशय हुशार व्यक्ती त्यांच्या सोबत राहून राजकारण शिकलं मी.
बर. बर.
कारण का जेवढा विरोधक हे राहतं हुशार, उत्तमराव काकामुळे मला बरंच काही शिकता आलं.
बरोबर आहे. हुशार. बर.
माझ्यासोबत टीम होती आणि याच्यातून आता मी काय काय कसं कामं केले ते म्हणलं होतो आपण. पण एक सांगतो, सर्वात पहिलं आमच्या इथे एक ओपन स्पेस कॉलनी होती, जिल्हा परिषद कॉलनी, तिथं ओपन स्पेस जागा होती. काही त्यावेळेस नगरसेवक जेव्हा आमची पोटनिवडणूक झाली होती, काही ते प्लॉटिंग करून दुकानदारी चालू करू लागले. सगळ्यात पहिले मी तिथं पंचरंगी ध्वज लावला आणि समाजासाठी 1 एकर जागा मी समाजासाठी मिळवून दिली.
अरे.
त्या काळामध्ये मला 1 कोटी रुपये देऊ लागले होते, 2 प्लॉट देतो म्हणले होते. आज एक प्लॉट जवळपास 1-1.5 कोटीचा आहे तरोड्यामध्ये, आमच्या नगरमध्ये 7 ते 8 हजार रुपये स्क्वेअर फूट रेट चालू आहे.
बरोबर.
तेवढ्या याला त्या काळामध्ये मी लात मारलो साहेब.
बरे वा, क्या बात है.
आणि ते झालं, गल्लीमध्ये मुस्लिम समाज आहे, एक दर्गा आहे, दर्गा सुद्धा मी हे करून दिली.
बर. बर.
शंकरनगर माझ्या वार्डात, तिथं दुर्गादेवीची स्थापना मी तिथं ओपन प्लॉट होता तिथं दुर्गादेवी सुद्धा स्थापन केली. सर्व जाती धर्माच्या लोकांना हे करून मला सगळेच लोक माझ्या पाठीशी आहेत. माझ्या प्रभागामधल्या लोकांनी मला, शिवाजी पक्ष कुठलाही असो, आता काही जणांना वाटतं की युतीमध्ये त्यावेळेस जागा सेनेकडून मिळाली 2012ला, सेनेचं सिम्बॉल होतं, सेनेच्या सिम्बॉल कडून लढल्या त्यावेळेस ओपन मधून 3013 आउट पडले.
हा, हा. बर. बर.
फार थोडक्यात निसटता पराभव झाला.
नक्की शिवाजीराव, आपण जर आम्ही जर पाहिलं तर मी काशी कौल देखील जनतेचा घेतला, एकंदरीत अनेक लोकांच्या समस्या आहेत.
हम्म हम्म
मला वाटतं की आताच कुठे रेड पडली अशी चर्चा होती.
हम्म
एकंदरीत परिस्थिती काय आहे नेमकी?
हे परिस्थिती अशी आहे की साहेब, हे ढिसाळ नियोजन आहे.
बर.
मी विरोधक म्हणून म्हणत नाही, पण जनताला माहिती आहे, पब्लिकला माहिती आहे, अवैध धंदे अतिशय चालू आहेत.
बर.
मेन रोडवर लॉजिंग आहेत, चांगले नामवंत लोकांचे घरं आहेत, त्या लॉजिंगमध्ये याच्यामध्ये आपण धाड पडली, ही गोष्ट अतिशय वाईट गोष्ट आहे. आणि मला सांगा, आता आमदाराचा वाडा, आमदाराचं घर तिथून हाकेच्या अंतरावर आहे, त्याच्या आजूबाजूच्या एरियामध्ये जर असं जर चलत असेल, हे कमी पडालेत की नाही? नगरसेवक म्हणजे काय हो? नगरसेवकाचा अर्थ काय? आमदार तर आता मोठा झाला माणूस, ठीक आहे, पण नगरसेवक सुद्धा त्याने काय राजीनामा दिला नव्हता आमदार साहेबांनी, राजीनामा दिला नव्हता त्यावेळेस, दोन्ही पदावर होते ते, पण त्यांच्या वार्डामध्ये घराच्या आजूबाजूच्या लॉजिंगवर इथं तिथं अवैध धंदे जे चालू आहेत, खुलेआम नशा पाणी चालू आहे, पहाटपासून दारू दुकानं चालू आहेत, देशी अड्डे चालू आहेत, जे बार आहेत, बारचा अड्ड्याचा टायमिंग राहते सर 11च्या नंतर, रात्री 10 ते काही 9 राहते, पहाटेपासून चालू कशासाठी?
हा सर.
म्हणजे आमचे लोक, आमचे गोरगरीब माणसं, मेहनत करणारे माणसं दारू पिऊन उद्ध्वस्त झाले.
उद्ध्वस्त झाले, बरेच घर उद्ध्वस्त होत आहेत सर.
अहो किती तर मी काय सांगालो, आत्महत्या केल्या. आज जास्त सांगत नाही, तुम्ही चला दर 5 घरं सोडून बघा, एकाच असं घरातले माणूस दगावण्याच्या मार्गावर आहेत. अतिशय व्यसनाधीनता, खुलेआम गांजा विक्री चालू आहे. याचं काम म्हणू काय? नगरसेवकाचं भीती आहे का? अवैध धंद्याला यायचंच पाठबळ आहे, यायला करायला पाहिजे ना. अहो मी चॅलेंज देतो, मला महापालिकेमध्ये यावेळेस माझ्या पत्नीला निवडून द्यावं, एक महिन्याच्या मध्ये टोटली एक जरी अवैध धंदा जर उघडा जर राहिला तर मी राजीनामा देतो, पुरे अवैध धंदे बंद करून दाखवतो. हे माझा शब्द आहे शिवाजी भालेरावचा, करून दाखवणार म्हणजे दाखवणार.
नक्कीच सरांनी एक फार सुंदर शब्द दिला की मला निवडून दिल्यानंतर हे अवैध धंदे जे आहेत एका महिन्यात बंद करतो आणि जर झालं नाही तर राजीनामा देखील सांगितलंय. खरंच एकंदरीत सर, आज आपण पाहतोय की घरातले कर्ते पुरुष जाण्याचं कारण हे फक्त दारू झाली, परंतु राजकारणी लोक यांना का सहकार्य करतात हो?
येस, व्यसनाधीनता.
धंदे करणाऱ्या लोकांना?
अहो सांगतो ना, पिदाडी लोक झाले तरच यायचं जे करतील ना.
हा.
आमचे गोरगरीब माणसं जर दारू पिऊन यायच्या मागे कोण जे करणार आहेत? गोरगरीब या कसं आहे, गोरगरीबाच्या लोकायला लेकरायला दारू फिरू पाजून यायच्या मागे जे म्हणणारे यायचेच लेकरं आमचेच, यायच्या धंदागड्याचे लेकरं आहेत का?
यामुळे ह्या गोष्टी होतात सगळ्या.
यायला कधी आलेत का कुठं? कुण्या मोर्चात राहतात की आंदोलनात राहतात की काय राहतात? आमच्याच लेकरं बाळाला आमच्याच यायला नादाला लावून हे करायलेत. अहो आमची पिढी बिघडवण्याचं काम चालू आहे.
नक्की सर, आपल्या प्रभागामध्ये एकंदर पाहायला गेलं तर अनेक दिग्गज उमेदवार देखील येतील आणि दिग्गज उमेदवार येत त्या सगळ्यामध्ये शिवाजीराव भालेराव हे प्रभावी कसे आणि लोकांनी त्यांनाच सहकार्य, मदत आणि मतदान का करावं?
येऊ दे.
तुमच्यातलं वेगळं पण काय सर?
वेगळे पण काय, माझ्याकडे पद नसताना सुद्धा या सगळ्या गोष्टीला मी विरोध केलेला आहे. जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे. मी पदासाठी याच्यासाठी लाळ गाठणारा माणूस नाही आहे. विरोध ते चुकीच्या कामाला माझा विरोधच राहील. मला ते जमलं नाही आणि मी ते जमूही देणार नाही. आणि लोकांना माहिती आहे की खरा कार्यकर्ता आहे, लोकांच्या कामावर येणार आहे.
शब्दाला हाकेला आव देणार आहे. अहो कुठलीही अडचण असो, वैयक्तिक अडचण असो, कुठल्या कशाचे भांडणाचा असो, तंटे असो, दवाखाना असो, पुण्या मुंबईचा असो, शिक्षणाचा असो, कुठल्याही अडचणी असो, मला फोन करावं, त्याचं काम झालं. आणि 100% मी म्हणत नाही, तुम्ही जाऊन विचारा, कुणालाही विचारा, पब्लिक मधून सुद्धा हे
एकंदरीत सर आपण जर पाहायला गेलं तर नेमकं आपला जे प्रभाग आहे, एक प्रभाग आहे, तरोडा गाव आहे, खूप वैभवशाली ते गोष्ट आहे, कारण की ते गाव तुमच्या सोबत आहे.
आहे. येस.
एकंदरीत हा भाग कोणकोणत्या विकास कामापासून वंचित आहे असं आपल्याला वाटते सध्या?
कसं आहे, 2008 ला जो फंड्स आला होता त्यावेळेस अशोकराव चव्हाण साहेबांनी भरपूर कामं केले, अतिशय कामं झालेले आहेत आता. आणि त्याच्यानंतर अजूनही मास्टर प्लॅन सुद्धा तयार आहेत. आता सत्ता गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपाची आहे. ह्या याच्यातून आम्हाला विकास कामासाठी जे आहे मास्टर प्लॅन, एक सोडून 2-3 आमच्याकडे खासदार आहेत. डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब आहेत, अतिशय हुशार अभ्यासू नेतृत्व आहेत. आणि अशोकराव चव्हाण साहेबांचा तर काही विषयच नाही, विकास पुरुष म्हणून त्यांना ओळखलं जाते. आणि माझ्या मागं तर आठवले साहेबांची ताकद आहे, 3 राज्यसभा खासदार माझ्या पाठीशी आहेत. त्यामुळं विकास कामाला कुठंच काही कमी पडणार नाही आणि प्लॅन पूर्ण तयार राहतील. मला जनतेने निवडून द्यावं, विचार करणार नाही तेवढं काम करून दाखवेल. आणि 24 तास लोकांच्या सेवेमध्ये पहिलं बी होतो आणि आता पुढे पण राहील.
सहज विषय निघाला आठवले साहेबांचा. आठवले साहेब हे कवी आहेत, जिकडे सत्ता असेल तिकडे आठवले साहेब असतात आणि सध्या सत्तेमध्ये आहेत आठवले साहेब, कारण की आजही राजकारणात टिकून राहिलेले व्यक्तिमत्व आहे आणि कार्यकर्त्याला प्रचंड मानतात असं आम्ही ऐकलंय.
येस येस आहेच.
एकंदरीत साहेबाविषयी काय सांगाल?
साहेब जे आहेत एक अतिशय प्रेमळ नेतृत्व आहे. सर्व कार्यकर्त्याला आपल्या फॅमिली कुटुंबासारखं जपतात.
जमतात.
आमचे जिल्ह्यामधले नेते माननीय विजयदादा सोनवणे हे पण सर्वांना घेऊन चालतात. आणि दादांच्या माध्यमातून स्वर्गीय गौतमदादा भालेराव हे टीम विजयदादा सोनवणे यांनी मला आठवले साहेबाजवळ नेलं. DN Dabade साहेब असो, मिलिंद शिराडूनकर, आमचे जिल्हा अध्यक्ष मिलिंद शिराडूनकर, गौतम काळे, ही आमची टीम सर्व माझ्या पाठीशी, सुखदेव चिखलीकर, एक परिवारासारखं आठवले साहेब आम्हाला जपतात. आणि कुठलंही काम असो, असा एकमेव नेता आहे, आपल्या कार्यकर्त्याचा फोन जरी वेटिंगवर असेल तर त्यांना कॉल येतोय आणि काय काम आहे म्हणून विचारतात.
एकंदरीत सर, ज्या अगोदरचे आपल्याकडे 4 जे उमेदवार होते, नगरसेवक जे होते, त्यांच्या कामगिरीवर आपण समाधानी आहात का आणि कितपत समाधानी आहात? 10 पैकी त्यांना किती गुण द्याल?
आता कसं आहे, चांगलं काम केलेलं आहे. दीपक पाटील झालं, किशन कल्याणकर, आता दुसरे तर माझ्या विरोधात होते, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही, जनतेला माहित आहे.
बर बर
आणि त्यामुळेच मला ठाम विश्वास आहे की त्यामुळेच मला आता उमेदवारी भेटेल.
बर
काम जर केलं असतं तर जनतेतून नाव निघलं असतं. मी त्याबद्दल काय बोलणार नाही.
बर. नक्की सर, दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे, राजकारणामध्ये शेवटच्या टप्प्यापर्यंत एबी फॉर्म मिळेपर्यंत, दाखल होईपर्यंत कुठलंच काही निश्चित नसतं.
हम्म हम्म हम्म
जर यदा कदाचित तुम्हाला तुमच्या आणि रिपाईची आणि भाजपाची युती झाली नाही, शिवाजीराव भालेराव टाळल्या गेलं, तिकीट दिलं नाही, तर त्यानंतर परिस्थिती कशी असेल?
हम्म हम्म हम्म. मी काय म्हणतो सर, 1000% मी बॉन्डवर लिहून देतो, उमेदवारी आम्हालाच आहे, कारण का काम आहे. आठवले साहेबांची तर ताकद आहे, त्यांचं पाठबळ तर आहेच. अशोकराव साहेब, अजित गोपछडे साहेब यांनी, संजय भाऊ कोडगे या टीम जे आहे हे ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यापासून नेते झालेले व्यक्ती आहेत. यांना सर्वांना सर्वेमध्ये सुद्धा आलेलं आहे की भालेराव कार्यकर्ता आहे आणि 100% भाजपमध्ये पैसेवाला नाही, कार्यकर्त्यालाच न्याय मिळणार आहे. आता जे मित्रपक्ष होते यांनी जसं आयात उमेदवार आणले, असं इथं काही चालणार नाही. इथं फक्त काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळणार आहे.
यावेळेस रिपाई किती जागा लढेल Nanded मध्ये?
आमची 6 जागेची मागणी आहे आणि निश्चित आम्हाला जागा मिळतील, 100% गॅरंटी आहे.
नक्कीच सर, भालेराव सर, आपल्याला तिकीट मिळालं आणि विजयी झालाय, गुलाल लागलाय तुम्हाला, तर 100 दिवसाचा प्लॅन काय असेल आपला विकासाचा? पहिल्या 100 दिवसामध्ये जर तुम्ही एकाच महिन्यामध्ये म्हणाले तर एक जवळपास 3-3.5 महिन्यामध्ये विकासाचं विजन काय असेल?
हम्म हम्म 100 दिवस 100 माझं दर रविवारी जनता दरबार असेल, जनतेच्या कामासाठी माझं संपर्क कार्यालय राहील. ऑलरेडी मी 24 तास काम करणारा माणूस आहे, त्यामुळे काय नाही, मी 100 दिवस तर दूरच राहिलो, महिनाभरात तर सगळे 81 जागा आहेत, 80 एकीकडे, एकटा शिवाजी एकीकडे, एवढं काम करून दाखवेल या ठाम विश्वासानं.
निवडणुकीच्या अगोदर सगळेच असं म्हणतात तुमच्या.
मी काय म्हणतो, फक्त मी एक असा क्रिकेट बॅट्समॅन आहे, मला ग्राउंड मिळाय उशीर आणि मला ठाम विश्वास आहे अशोकराव साहेब, गोपछडे साहेब आणि आठवले साहेब मला ग्राउंडमध्ये यावेळेस पाठवणारच. महापालिकेच्या सभागृहात जेव्हा आम्ही जाऊ, सत्ता अंगी शानपण राहते साहेब. सत्ता नसल्यामुळं काय, मी सभागृहात जर राहिलो असतो तर तरोड्याचं वातावरण वेगळं राहिलं असतं. आज जे आपण म्हणलात की अवैध धंद्याचं वगैरे, बघा तुम्ही सत्ता यावं माझ्या हातामध्ये, मी करून दाखवणार, 100% करून दाखवणार.
नक्कीच भालेराव सर, आमच्या देखील शुभेच्छा.
एकंदरीत जाता जाता शेवटचा प्रश्न आहे की तुमच्या प्रभाग क्रमांक 1च्या संपूर्ण नागरिकांना, मतदारांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय काय आवाहन कराल, काय काय सांगाल?
जी.
आणि दुसरी गोष्ट सर, आम्ही जी मुलाखत घेतोय हे यासाठी घेतोय की निवडणुकीच्या काळामध्ये अनेक उमेदवार नाही ते आश्वासन देतात, परंतु जे आश्वासन आपल्याला कंप्लीट होतात आम्हाला नंतर लाव रेडिओ म्हणजे तुम्ही निवडून आला तर काम करा, हे बघा रेडिओ म्हणतो आम्ही.
येस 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 100%.
या माध्यमातून म्हणजे जे होतील तेच आणि एकंदरीत काय आवाहन कराल, काय सांगाल संपूर्ण मतदारांना?
सर्व मतदारांना, तरोड्यातील सुजाण नागरिकांना माझी एक नम्र विनंती आहे की काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय द्या. आता कुठल्याही दहशतीला, गुंडागर्दीला घाबरायचे नाही. मतदार पेटीमध्ये आपण तुम्ही मतदान केलेलं सो कोणाला समजणार नाही. काम करणारा कार्यकर्ता आहे मी, आम्हाला न्याय द्या. आणि दुसरी गोष्ट, आता घराणेशाही अमुक तमुक आता खूप पैशाचा महापूर तरोड्यामध्ये पडणार आहे. कुठले घामा कष्टाचे पैसे आणणार नाहीत, काही नाहीये. काय तुम्हाला जे हे करायचं करा, पण काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय द्या, हीच सर्व तरोड्यातल्या जनतेला माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद सर. हे होते शिवाजीराव भालेराव, रिपाईचे Nanded जिल्हा जिल्हा कार्याध्यक्ष. त्यासोबत सामाजिक, शैक्षणिक, राजकीय खूप मोठी वारसा आहे आणि त्यांनी ठामपणे मुलाखत दिली. त्यांच्या बोलण्यामध्ये स्पष्टता होती. त्यांनी आजपर्यंत केलेली कामं आणि भविष्यात करायची कामं एकंदरीत स्पष्ट विजन त्यांनी सांगितलंय. त्यांना देखील आमच्याकडून खूप शुभेच्छा. आणि यासारख्या अजून देखील आपल्याला असंख्य मुलाखती पाहिजे, Yuvarajya न्यूजच्या संपूर्ण मुलाखती पहा आणि या संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर नक्की युवराजीच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकून आम्हाला कळवा. त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा भालेराव सरांशी संवाद साधणार आहोत. धन्यवाद. Thank you.